पुस्तकं आणि माणूस यांचं नातं अखंड टिकवण्यासाठी आर चॅनेलने SST ज्वेलर्सच्या माध्यमातून आणलेल्या बोलकी पुस्तकं या खास कार्यक्रमात या रविवारी पाहूयात राधानगरी तालुक्यातील सरवडेचे ग्रामीण कथाकार दत्ता परीट यांची चंद्री ही कथा. अभिवाचन सौ रूपा दड्डी. पाहायला विसरू नका Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार, मी सौ रूपा दड्डी आर चॅनलच्या बोलकी पुस्तके या अभिनव उपक्रमामध्ये तुम्हा दर्शकांचे हार्दिक स्वागत करते. मी आज तुमच्यासाठी एक नवीन कथा घेऊन आलेली आहे. तत्पूर्वी आपण एका पुस्तकाचा परिचय करून घेणार आहोत. पुस्तक परिचय यामध्ये आज आपण परिचय करून घेणार आहोत सुप्रसिद्ध अभिनेते दादा कोंडके यांचे अनिता पाध्ये यांनी लिहिलेले चरित्र एकटा जीव. हजरजबाबी विनोदी अभिनेता, संवाद लेखक आणि एक यशस्वी चित्रपट निर्माता, दिग्दर्शक हीच दादांची प्रतिमा जनमानसात रूढ आहे. पण दादा कोंडके म्हणजे फक्त एवढंच नाही, ते एक प्रगल्भ व्यक्तिमत्व होतं. दादांच्या आयुष्यात प्रचंड विविधता होती. फार कमी माणसांच्या आयुष्यामध्ये अशी विविधता आढळते. त्यांचे बालपण, तरुणपण कसे होते, त्यांच्या जीवनात येऊन गेलेली माणसं कशी होती, दादांशी त्यांचे संबंध कसे होते, माणूस म्हणून दादा कसे होते, या सर्व प्रश्नांची उत्तरं हे पुस्तक वाचल्यावर मिळतात. कारण दादा स्वतः या पुस्तकातून आपल्या व्यक्तिगत आणि व्यावसायिक आयुष्याबद्दल मनमोकळेपणाने सांगत आहेत. त्यांच्या शब्दात शून्यातून स्वतःचे स्थान निर्माण करणारे एक अवलिया व्यक्तीचे हे आत्मकथन वाचकांना चटका लावून जाईल यात शंकाच नाही. असं हे दादांचं एक आगळं वेगळं खरं खरं आत्मचरित्र. दादा कोंडके कोणी साधारण मनुष्य नव्हता. अशा व्यक्ती लाखात एक निर्माण होतात. कोणी कल्पना सुद्धा करू शकत नव्हतं की लहानपणीचा हा नाठाळ मुलगा वेळीच काही गोष्टी घडल्या नसत्या तर मुंबईतला एक कुख्यात गुंड बनला असता. तोच मुलगा मराठी सिनेमा जगतात स्वतःचे स्थान ध्रुव ताऱ्याप्रमाणे बनवतो. मराठी चित्रपटाला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवतो आणि स्वतःचं नाव गिनीज बुकात नोंदवतो. पुस्तक वाचताना असं वाटतं की आपण दादांसोबत बसून निवांत गप्पा मारत आहोत आणि म्हणूनच पुस्तक कुठेही कंटाळवाणे वाटत नाही. अगदी पहिल्या दादांच्या जन्माचा किस्सा सुद्धा इतका भन्नाट आहे की वाचताना खूप मजा येते.
पुस्तक सुरुवातीपासूनच तुम्हाला समरस करून घेते. मराठी नाट्यसृष्टी नेहमीच विच्छा माझी पुरी करा शिवाय अपुरी असेल अशी या नाटकाची कीर्ती होती. तब्बल 10 वर्षे सलग हे नाटक जनमानसात वावरत राहिलं. या नाटकाने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलं. महाराष्ट्र आणि बाहेर राज्यात सुद्धा याचे अनेक प्रयोग झाले आणि याच नाटकातून लोक दादा कोंडके नावाच्या माणसाला ओळखू लागले. खरी ओळख आणि पैसा दादांना मिळाला तो इथूनच. दादांनी सांगितलेली सगळी जीवनी अनिता पाध्ये यांनी अत्यंत सुबक शब्दांकित केली आहे. त्यासाठी त्यांची मेहनत दिसून येते. पुस्तक जरी दादांबद्दल असलं तरी यात अनेक व्यक्तींच्या व्यक्तिरेखा रेखाटलेल्या आहेत. दादांच्या चाळीतल्या काही मजेदार व्यक्तींपासून ते पार अंडरवर्ल्डच्या डॉनपर्यंत, तसेच चित्रपटसृष्टीतील अनेक प्रसिद्ध व्यक्तींविषयी इथे भरपूर वाचायला मिळते. दादांनी जे काही सांगितलं ते सगळं अगदी मन मोकळेपणाने आणि प्रामाणिकपणाने. चांगलं ते चांगलं, वाईट ते वाईट, जसं घडलं तसं. अनेक कलाकारांबद्दल दादांनी त्यांचे मत, त्यांच्यासोबतचे घडलेले प्रसंग, त्यातला भाव सगळं सांगितलं आहे. दादांकडून ज्या काही चुका झाल्या त्या सुद्धा त्यांनी कबूल केल्या आहेत. त्यांचा चित्रपट बघताना आपण जसे हसतो तसेच पुस्तक वाचताना देखील असंख्य वेळेस अगदी मनापासून हसू येते. पडद्यावरचा हा हसणारा आणि हसवणारा नायक खऱ्या आयुष्यात मात्र अनेकदा दुःखाच्या गर्तेत सापडायचा. दादांना खाजगी आयुष्यात सुख काही मिळाले नाही. सुखप्राप्तीची त्यांची इच्छा अपुरीच राहिली. उमेदीच्या काळात आई वडील, काका काकू यांचे छत्र हरपले. लग्न सुद्धा वर्षभरात फोल ठरलं. पत्नीपासून विभक्त व्हावे लागले. यश बघताना वडिलांसारखा पाठीराखा भाऊ गेला. अनेक सहकलाकारांचा मृत्यू झाला. बरीचशी माणसं वाईट वागली. अनेकांनी साथ सोडली. शेवटच्या काळात आपली म्हणावी अशा माणसांनी आर्थिक फसवणूक केली. तो आर्थिक आणि मानसिक ताण सुद्धा त्यांनी पचवला. ज्यांच्याकडून सुखाची अपेक्षा केली त्यांनी पाठ फिरवली. एकंदरीतच तुमचा वाचन साठा समृद्ध करण्यासाठी प्रत्येकाने, प्रत्येक वाचकाने, पुस्तकप्रेमीने, सिनेमाप्रेमीने वाचावे असे हे पुस्तक आहे. दादा कोंडके आज आपल्यात नाहीत, पण मराठी चित्रपटप्रेमीच्या हृदयावर कोरलेले हे नाव कधीही विस्मरणात जाणे शक्य नाही.
पुस्तकाच्या मलपृष्ठावर दादांचे हृदय मनोगत वाचताना खूप वाईट वाटते. ते म्हणतात, आज एवढा पैसा, प्रॉपर्टी मिळवून काय उपयोग आहे? कुणासाठी मी हे सर्व कमावलं आहे? माझं दुःख, एकटेपण मी सहसा कुणाला जाणवू देत नाही. त्यामुळे मी एकटा मजेत जगतो अशी बऱ्याच जणांची समजूत आहे. एकटेपणाच्या बदल्यात देवाने मला पैसा, प्रसिद्धी भरपूर दिली. सर्वांनाच आयुष्यात मनासारख्या गोष्टी मिळत नाहीत अशी मी स्वतःची समजूत घालत असतो. पुढल्या जन्मी देवाने मला पैसा, यश, प्रसिद्धी काहीही दिलं नाही तरी चालेल, पण एकटेपणा देऊ नये. माझी म्हणता येतील अशी माणसं द्यावी, हीच माझी इच्छा आहे. धन्यवाद. यानंतर आपण आपल्या कथेकडे वळूया. आजची कथा आहे चंद्री. लेखक आहेत सुप्रसिद्ध ग्रामीण कवी आणि कथाकार दत्ता परीट सर. परीट सर हे निवृत्त मुख्याध्यापक आहेत. स्वतः उत्कृष्ट कलाकार व कथाकथनकार आहेत. चंद्री. चार चौघीत उठून दिसणारी चंद्री रस्त्यानं चालायला लागली म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्यांच्या नजरा आपसूक तिच्याकडे वळायच्या. बघणारा एक दोन वेळा मागं फिरून बघितल्याशिवाय पुढं सरकतच नव्हता. तरणी पोरं तर वळून वळून बघतीलच, खरं म्हातारी बी चेकाळल्यागत तिच्याकडे बघून कुणाची रही असं विचारल्या बिगार राहत नव्हती. 4-8 दिवसापूर्वीच चंद्रीचं गावात येणं झालं होतं आणि गाव खुळं झालं. नुकतीच वटावर मिसरूट फुटलेली पोरं उगीच चंद्रीच्या घराभोवती घिरट्या घालू लागली. आता होई काय होणार म्हणायचं, अव बापही गडी चंद्रीकडे टक लावून बघतीलच, खरं आया बाया बी बिनदिक्कत घरात शिरून चंद्रीला न्याहाळू लागल्या. चंद्री होतीच तशी देखणी, लांब सडक नाकाची, अंगापिंडानं भरलेली, मजबूत बांध्याची, टपोऱ्या डोळ्याची, तुकतुकीत रंगाची आणि आटोपशीर शिंगाची म्हैस. कपाळावर पांढऱ्या शुभ्र चंद्रकोरीमुळे नाव बी जन्मल्याबरोबर घेऊनच आलेली चंद्री. अवचितवाडी, डोंगर कपारीत वसलेलं 100-150 उंबऱ्यांचं गाव. बारक्या पोराटोरासनं गावाला म्हशीचं दांडगं याड. गावात घरटी एक दोन तर जनावरं होतीच. काहींच्या दावणीला पाच सहा पाच सहा बी जनावरं होती. पंचक्रोशीत गाव म्हशी बाळगण्यात हौशी म्हणून प्रसिद्ध होतं. त्यामुळे जनावरांची दलाली करणाऱ्या दलालांचा पण राबता गावात असायचा. गावात एकापरीस एक म्हशी होत्या, पर चंद्रीचा तोरा काय न्याराच होता.
पर काय का असना, चंद्रीमुळं रंगा पवाराची कालर जरा ताटच झाली होती. प्रत्येक जण चंद्रीबद्दल रंगाकडे चौकशी करत होता. 2 वर्षापासून रिकामा असलेला रंगा पवाराचा जनावराचा गोठा आता चंद्रीमुळे भरून दिसू लागला होता. पर सगळ्यासनी काय बघावतय होय? अरे ह्यो कशाला ताटतोय? असलं जनावर इकत घ्यायची रंग्या पवाराची काय ऐपत हाय होय? उगा आपल्या बायकोच्या जीवावर ह्याच्या उड्या. खोताच्या किसनानं नाक मुरडतच गरळ ओकली. म्हणजे म्या नाही समजलो, वाईच इसकटून सांग की. इजार सावरत जाधवाच्या नाऱ्याने कपाळावर आट्टी आणत विचारलं. अरे इसकटून आणि काय सांगायचं, रंग्याच्या सासऱ्यानं रंग्याला आंदान म्हणून दिलेलं जनावर हाय ते. किसनानं खुलासा केला. अशी चर्चा काही दिवस गावात थोड्याफार फरकानं चालली. काही जण कौतिक बी करत होते. हे सगळं रंगाच्या कानावर यायचं, पण रंगा मात्र ऐकून न ऐकल्यासारखा करायचा. 2 वर्षापूर्वी रंगा पवाराचं लगीन झालं आणि पवाराची सून म्हणून रंजना नांदाय आली. घरात इनमिन 3 माणसं, रंजना, रंजनाचा नवरा रंगा आणि म्हातारी सासू रकमा. घरची परिस्थिती तशी बेताचीच. पदरची फकस्त 5-6 गुंठ जमीन. दुसऱ्याच्या शेताला मजुरीला गेल्या बिगर सांची चूल पेटत नव्हती. दिस कसा तरी बाहेर जात होता, पर सांच्याला घर खायला उठत होत. रंजना बराच वेळा रंजीच दिसायची, गप्प गप्प असायची. घरात खरं तर करमतच नव्हतं. आणि 8 दिवसापूर्वी रंजनाचा बा चंद्रीला घेऊन दारात हजर. बाला आणि चंद्रीला बघून रंजना हरकून ध्यान झाली. चंद्री आली आणि घर भरल्यासारखं झालं. माहेरात असताना रंजनाचा चंद्रीवर भलताच जीव होता. आता जणू माझी धाकटी भनच माझ्या सोबतीला आली या असं रंजनाला वाटायला लागलं. सांज सकाळच्या पहिल्या भाकरीचा उनउनी तुकडा चंद्रीच्या मुखात पडू लागला. हिरव्यागार वैरणीचा भारा रंगा रोज त्याला डोंगरातनं आणू लागला. गप गप असणारी रंजना आता घडाघडा बोलू लागली, खळखळून हसू लागली. घर कसं सुखावून गेलं. लेका सुनाचा संसार बघून म्हातारी बी हरकून गेली. दिस सुखा समाधानात सरत होत. आणि एक दिवस रंजनाला कोरड्या वांत्या होऊ लागल्या. म्हातारीनं रंजनाकडे कौतिकानं बघितलं. म्हातारीचा चेहरा खुलला. लवकरच नवीन पाहुणा घरात येण्याचे चिन्ह आहे.
चंद्रीचाच पायगुण म्हणायचा. रंजना लाजूनच खाल बघत राहिली. बरं झालं भाई, किती दिवस झालं ह्यो एक जीवाला घोर लागला होता, म्हातारी मनातनं बोलली. आत्यासाहेब, तुम्हासनी आणि एक ठाव आहे काय? रंजनानं विचारलं. काय ग? म्हातारीनं उत्सुकतेनं विचारलं. हेच की, आपल्या चंद्रीकडं बी गोड बातमी हाय. गावाकडं तिला महिना दीड महिना झाला होता, रंजनानं खुलासा केला. काय सांगतेस? अगं मग लईच बेस झालं म्हणायचं. आता तुम्हा दोघांसनी बी सांभाळाय पाहिजे, म्हातारी काळजीच्या सुरात बोलली. माझं काय वाटत नाही खरं, मला माझ्या चंद्रीचीच लई काळजी वाटते, रंजना नकळत बोलून गेली. दिवसामागून दिवस जात होतं. दोघींच्या बी पोटाचा घेर वाढत होता. आता बाहेर कामाला जायचं बंद कर, उगा जीवाला घोर नग, असं म्हणून म्हातारीनं रंजनाला मजुरीला जायचं बंद केलं. आता रंगावर जबाबदारी वाढली. कामाचा ताण होताच, त्यात रंजनाची काळजी वाटत होती. रंजना मात्र चंद्रीच्या काळजीनं झुरत होती. बाहेर कामाला जायचं बंद झाल्यापासनं रंजनाचा सारा वेळ घरात आणि गोट्यातच जात होता. चंद्रीच्या डोक्यावरनं, मानेवरनं, पाठीवरनं मायेनं हात फिरवायची. चंद्री बी आपली जीभ बाहेर काढून रंजनाचा हात चाटायची. जणू दोघी या अवघडलेपणात एकमेकींना आधारच देत होत्या. आता दिवस भरत आलं होतं. कंच्या वक्ताला काय होईल हे सांगता येत नव्हतं. म्हातारीचा तर डोळ्याला डोळा लागत नव्हता. रंगा रात्रीचा डचकून उठत होता. सगळं घर काळजीत होतं. एके रात्री जेवण वक्ताला म्हातारीनं जेवणाची ताटं मांडली. निम्म अधिक जेवण झालं असल नसल तेवढ्यात रंजना पोट सावरत ताटावरनं उठली. पोटात कळा सुरू झाल्या. म्हातारीनं पुढ्यातलं ताट बाजूला सारलं. रंगानं शेवटचा घास कसा तरी खाल्ला. गडबडीनं हात धुतला आणि कोळ्याच्या अनसुआईला बोलवायला पळाला. सुईनपण करणाऱ्या अनसुआईनं बरीच खटपट केली, पण काय उपयोग झाला नाही. रंजनाच्या कळा वाढायला लागल्या. रंगा, आता गाडी बघ बाबा, डॉक्टरकडे न्यायला पाहिजे. माझ्याच्यानं काय हिची सुटका होईना, माझ घरातनं बाहेर येत अनसुआईनं सुस्कारा टाकत सांगितलं. रंगाचं धाबं दणाणलं. आता गाडी करून तालुक्याला गेल्या बिगर सुटका नाही. कावरा बावरा झालेल्या रंगाला काय करावं ते सुचना. म्हातारी तर वर बघून पांडुरंगाचा धावा करायला लागलेली. तेवढ्यात सांगावा धाडल्यागत राजगिऱ्याचा शिरपादा बैलगाडी घेऊनच दारात आला.
2-3 बायकांनी आधार देऊन रंजनाला बाहेर आणले. बैलगाडीत बसवली. बसता बसता, माझ्या चंद्रीला सांभाळा, मला काय होणार नाही खरं माझ्या चंद्रीला आई ग, असं म्हणत कळ सोसत रंजना गाडीत बसली. एवढी काळजी करायला म्या नाही काय? तू काय बी काळजी करू नकोस, तुझ्या चंद्रीची म्या काळजी घेतो, तू बिनगोर जा बघू, म्हातारीनं सबूत दिला. गाडी तालुक्याच्या दिशेनं निघाली. रंजनाची नजर मात्र अंधारात चंद्रीला शोधत राहिली. दुसरा दिवस उजाडला. दवाखान्यात बाहेरच्या वरांड्यात फटकुऱ्यावर आडवा झालेला रंगा जागा झाला. डोळं चोळतच बाळंतिणीच्या खोलीजवळ आला. काचेच्या दरवाजातनच त्यानं आत पाहिलं. रंजना बाळाला कुशीत घेऊन शांत झोपली होती. अख्खी रात्र जागून काढली. सलाईन, इंजेक्शन, औषध, डॉक्टर, नर्स या सर्वांची चाललेली धडपड हे सारंच्या सारं रंगाच्या डोळ्यासमोर तरळू लागलं. झालं एकदाचं ऑपरेशन. बाळ बाळंतीण सुखरूपपणे बाहेर पडली. सगळं कसं सुरळीत झालं. पोरगी जन्मली, घरात लक्ष्मी आली म्हणून सगळी आनंदली. पेशंटचा 8 दिवस मुक्काम वाढला. खर्चाचा डोंगर डोळ्यासमोर दिसू लागला. औषध आणि ऑपरेशनचं मिळून किती बिल होते कुणास ठाऊक. रंगा रोज शेजाराच्या सायकलीवरनं गावाकडच्या जेवणाचा डबा घेऊन दवाखान्याच्या फेरा मारत होता. जाईल त्या वक्ताला रंजना व्यायला आलेल्या चंद्रीबद्दल विचारत होती. तिचं आता सारं लक्ष चंद्रीकडे लागलं होतं. तर रंगाच्या डोक्यात पैशाची जमवाजमव कशी करायची याचा विचार चाललेला. आज 7 दिवस झालं. कालच डॉक्टरने 13,700 रुपयाचं बिल रंगाकडे दिलं होतं. पेशंटला उद्या डिस्चार्ज मिळणार होता. त्याआधी दवाखान्याचं समद बिल भरावं लागणार होतं. गावात दोघा तिघांकडे जाऊन रिकाम्या हातानं घराकडे परत आलेला रंगा डोसक्याला हात लावून बसला होता. येता येता सावकारी करणाऱ्या अण्णा सावकाराकडे पण जाऊन आला. पण काहीतरी तारण असल्याबिगर पैसे द्यायला तो बी तयार नव्हता. सावकाराकडे गहाण ठेवण्याजोगा घरात बी तसा काय एखादा जिन्नस नव्हता. हा नाही म्हणायला म्हातारीच्या गळ्यात 2 पदरी सोन्याची माळ होती. ती मागावी तर मागच्या साली म्हातारीच्या पोटात उठलेल्या गाठीच्या ऑपरेशनसाठी भाद्यारणीनं माळ विकू दिली नव्हती. म्हणाली, माझ्या दादल्याचं शेवटचं हायवाचं लेणं आहे ते. डोरलं मोडून मी ही माळ केली आहे. माझ्या जीवात जीव असूपतर म्या काय ऐकू द्यायची नाही. त्यावेळी म्हातारीच्या ऑपरेशनसाठी केलेली हात उसनवारी अजून फेडतोया. आता पुन्हा कुणाकडे हात पसरायचा, कोण उसनवारी देणार? विचार करून करून डोकं फुटायची वेळ आली.
अरे रंगा, सूनबाई तिकडं वाटाकडं डोळं लावून बसली असल. दोन घास खा लेकरा आणि डबा घेऊन जा बघू. काही इकडं काळ्या माळ्या घालत बसलूयास? म्हातारीच्या डोक्यात हे बी नाही आणि ते बी नाही. वीज चमकावी तसा रंगा लक्कन हलला. खुट्टीवरचा फाटका टावेल खांद्यावर टाकला आणि घरातनं बाहेर पडला. सरळ अण्णा सावकाराच्या दारात. बाहेरच्या सोप्यातच लोडाला तक्क्या देऊन सुपारी कातरत बसलेला अण्णा सावकार. दोघांनी चर्चा केली, वाटाघाटी केल्या. अण्णा सावकाराला आनंदाच्या उकळ्या फुटल्या. तो एका पायावर 14,000 रुपये द्यायला तयार झाला. पैसे मोजून फडक्यात बांधले आणि इजारीच्या खिशात घातले आणि रंगानं सरळ घर गाठलं. घरात आल्या आल्या म्हातारीला म्हणाला, आज दवाखान्याचं बिल भरायचं आहे. अण्णा सावकारांनी नड काढली. बरं झालं बाबा, देवच पावला म्हणायचा. म्हातारीनं वर बघत हात जोडलं. रंगा, बाहेरून आवाज आला. या या अण्णा, रंगा म्हणाला. अण्णा सावकार आणि सोबत दोन गडी आत आले. माझ घरातनं रंगाच्या पाठोपाठ परड्याकडं गोठ्यात गेले. माझ घरात बसलेली म्हातारी कावरी बावरी झाली. तिला काय कळना. रंगा आत आला. शिबड्यातल्या भाकरीचा तुकडा घेऊन गोट्याकडे गेला. बावचाळलेल्या म्हातारीला काय समजना. थरथर कापतच ती गोट्याकडे आली. रंगानं चंद्रीचं दावं सोडलं होतं. अवघडलेली चंद्री गोट्यातून बाहेर पडायचं नाव घेईना आणि सावकाराची माणसं तिला ओढून बाहेर नेत होती. आत्ता सगळा प्रकार म्हातारीच्या लक्षात आला. अरे रंगा, काय करतोयास? इकू नकोस र तिला. माझ्या सुनाचा जीव की परान हाय रे तो. मी तिला सबूत दिलाय नव. म्हातारी बडबडत होती, पण म्हातारीचं ऐकून घ्यायला कोण होतं तिथं? लांब लांब जाणाऱ्या चंद्रीकडं पाणावलेल्या डोळ्यानं ती बघतच राहिली. बाजूला चंद्रीनं न खाल्लेल्या भाकरीचा तुकडा तसाच पडला होता. रिकाम्या गोठ्याकडं भकास नजरेनं बघत म्हातारी उंदकं देत मटकन खाली बसली. दुसऱ्या दिवशी सकाळी बैलगाडी गावाच्या रस्त्याकडे लागली. डोक्याला फडकं बांधलेल्या रंजनानं बाळाला अलगद मांडीवर घेतलं होतं. आज ती भलतीच खुशीत होती. गाडीवाना शेजारीच रंगा खाल मान घालून गप बसला होता. का हो, असं गप गप का बसलायसा? का पुरगी झाली म्हणून नाराज हायसा? रंजनानं थोडं हसत हसतच रंगाची फिरकी घेत विचारलं. रंगा काहीच बोलला नाही.
तेवढ्यात बाळ जागं झालं आणि रडू लागलं. काय झालं माझ्या बाळाला? रडू नको आता, आपलं गाव जवळ आलं या. आमच्या बाळाला आम्ही आता गंमत दावणार. आपली छान छान हंबा आहे, तू तिला चंद्रा मावशी म्हणायचं हं. रंजना कौतुकानं आपल्या बाळाशी गप्पा मारत होती. पण कोणीतरी काळजावर ओरखडा मारल्याचा आणि त्याच्या वेदना मेंदूपर्यंत गेल्याचा भास रंगाला होत होता. रंगाचा धीर खचत होता. गाव जवळ येईल तसं दडपण वाढत होतं. कुणीतरी 10 मणाचं ओझं डोक्यावर ठेवल्यासारखं रंगाला वाटत होतं. घरात गेल्यावर गोठा रिकामी दिसणार. मीच तुझ्या चंद्रीचा बाजार केला हे मी आता कोणत्या तोंडानं सांगणार, या विचारानं रंगाची छाती अधिकच दडपाय लागली. अहो उतरतासा नव, गाडी दारात आली, तुमचं लक्ष कुठं हाय? रंजना थोड्या चढ्या आवाजात बोलली. अंगात त्राण नसलेला रंगा गाडीतून कसाबसा खाली उतरला. गल्लीतल्या आयाबाया गोळा झाल्या. तुकडा पाणी टाकून बाळाला आणि बाळाच्या आईला घरात घेतली. अगोदरच तयार करून ठेवलेल्या माझघरातील बाजल्यावर बाळ बाळंतीणबाई येऊन बसल्या. चुलीवर चहाचं आधण उकळत होतं. शेजारच्या मंजुळा आत्यानं बाळ बाळंतिणी बाईवरून मीठ, मोहऱ्या, मिरच्या ओवाळून चुलीत टाकल्या. त्यांचं आधण खाली, चहाचं आधण खाली उतरलं. सगळ्यासनी चहा वाटला. सगळ्याजणी हसत खेळत गप्पा मारत बाळाचं कौतिक करून निघून गेल्या. बाळ बाजल्यावर होतं. फक्त रंगा भुईत खुट्टी रवल्यागत भिताडाला पाठ टेकून बसला होता. तेवढ्यात रंजना बाजल्यावरून खाली उतरायला लागली. तशी म्हातारी म्हणाली, अगं ग ग ओली बाळंतीन तू तू का खाली उतरायला लागलीस? किती दिवस झाला आत्याबाई माझ्या चंद्रीला भेटून, आलोच गोट्यातनं, असं म्हणून रंजना मागचं दार उघडाय गेली. तिच्या मागोमाग म्हातारी बी गेली. आत्ता मात्र रंगा भीतीने पार गारटला. त्याचा जीव वर खाली व्हायला लागला. श्वास अडकल्यागत व्हायला लागला. इकडे या लवकर, चढ्या आवाजातच रंजनानं हाळी दिली. त्याबरोबर रंगाचा घसा कोरडा झाला. बोबडी वळायचीच पाळी आली. रंजनाला आता काय उत्तर द्यावं ह्या विचारातच धडपडत भिताडाच्या आधारानं रंगा परड्यात गोठ्याजवळ आला आणि बघतच राहिला. त्याचा आपल्या डोळ्यावर विश्वासच बसना. हे सपान तर नाही नव? गोठ्यात सकाळीच व्यालेली चंद्री उभी होती. शेजारी चंद्रीसारखे दिसणारे रेडकू धडपडत उभं होतं.
रंजना कौतुकानं माय लेकराच्या पाठीवर हात फिरवत हसत मुखानं उभी होती. रंगाचं डोळं पाणावलं. डोक्यावरचं 10 मनाचं वजं कुणीतरी हलकं केल्यासारखं वाटायला लागलं. रंगाला एकदम हलकं हलकं वाटू लागलं. चेहऱ्यावर हसू फुटलं. रंगानं म्हाताऱ्या आईकडे बघितलं. तिच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यावर चांदणं फुललं होतं जणू. आणि आणि त्याच वेळी म्हातारीच्या गळ्याकडे रंगाचं लक्ष गेलं. म्हातारीच्या गळ्यात माळ नव्हती. आज पातूर गळ्यातनं न काढलेली सोन्याची माळ म्हातारीच्या गळ्यात आता कुठं दिसत नव्हती. रंगानं डबडबलेलं डोळं पुसलं, सारं वळखलं आणि मनोमन त्या माऊलीच्या पायावर डोकं ठेवून नमस्कार केला. धन्यवाद.